मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आरवी आणि आम्ही आलेलो आहे काल खेळायला. ये आरवी आता खाली खेळायला आलेली, बघा आता तिचे नखरे. पडणार, हळूहळू खेळायचं. मित्रांनो, आजचा दिवस खूप बोरिंग होता. ॲक्च्युली गाडी पण खराब झालेली आहे माझी. ॲक्च्युली काल इव्हिनिंगला मी बाहेर जेवण आणण्यासाठी जेवण आणायला गेलो होतो. सो येताना माझी गाडी खराब झाली होती. गाडी खराब इन the sense गाडीला पेट्रोल पण होतं, पण ते पावसाने आता पाणी वगैरे जाताना पेट्रोलमध्ये मिक्स होतं, तर त्याच्यामुळे माझी गाडी चालत नव्हती. आणि मग मला गाडी काही अंतरावरती दोन तीन किलोमीटरवरतीच गाडी उभी करून मग मी ते पार्सल घरी घेऊन आलो. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग जेवण झाल्यानंतर मग मी परत गाडी आणायला गेलो, घेऊन आलो आणि त्या खाली पार्क केली. हळूहळू बाबू, पुढे नाही जायचं, डॉगी आहे. पप्पी बघ ना पुढे, पप्पीकडे नाही जायचं. गाडी जाऊ दे, आपण दुसरी गाडी बघू. हम्म कोण आहे? काय बोलते तू? कुठे जायचं तुला खेळायला? हा, कुठे खेळायला जायचं तुला? पप्पी कुठे? पप्पी पप्पी पप्पी. सो मग आज आणि सकाळी पण गाडी चालू केली, मेकॅनिक घेऊन आलो होतो, गाडी चालू पण केली, पण चालू केल्यानंतर पण गाडी परत बंद पडली. सो आता फायनली मी मेकॅनिककडे परत गाडी दिली आहे. सो आता पूर्ण हळू बाबू पडशील. तर तो बोलला की आता गाडीची पूर्ण टाकी साफ करावं लागेल, पूर्ण पेट्रोल काढून गाडी साफ करून आठ वाजता मला देणार आहे. तर बघूया आपण गाडी चालू होते की नाही. सो मीन व्हाईल मी आणि आरवी खाली फिरायला आलोय आणि तुम्ही वातावरण बघू शकता खाली काय मस्त वातावरण आहे. ही आमची पार्किंगची बिल्डिंग आहे. आरवी हळू, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हळूहळू, जोरात नाही पळायचं आरवी. तिकडे नाही जायचं, तिकडे पप्पी आहे, तिकडे पप्पी आहे ना. हा, पप्पीकडे नाही जायचं, पप्पीकडे नाही जायचं, पप्पी डेंजर असतो ना. तिकडे खेळायचं, तिकडे तिकडे पाठीमागे खेळायचं. चला. आरवी खूप हुशार झालेली आजकाल, जे काय बोलतो ना ते सगळं ऐकते ती. सो खूप मस्त वाटतं तिला हे सगळं आमचं बोलणं ऐकते ती, जे काय बोलेल ना ते ऐकते ती. पण तिला असं खाली वगैरे फिरायला घेऊन नाही आले ना, मग ती खूप चिडचिड करते. तिला असं वाटतं मला सारखं खाली फिरायला घेऊन ये, है ना बाबू? हो, हळू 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 हळू, काय नाही काय नाही. वारा आलेले आहे, बिचारी घाबरते. हा, काय नाही काय नाही.
मस्त जोराचं वारं चालू आहे, काय वातावरण आहे मित्रांनो. सो आज मी सुट्टीवरच होतो, सुट्टी घेतलेली, गेलो नाही. गाडीचं पण एक कारण होतं आणि जरा गाडी त्यामुळे जरा थोडंसं सकाळी उठल्यावर असं जायचं मन नव्हतं करत. सो बोललो जाऊ दे आज ऑफिसला नाही जाते मी. सो नंतर फायनली आम्ही गेलो नाही. आरवी घाबरते वाऱ्याला ना. थांब, हे केस पाठीमागे कर. हा, थांब, केस पाठीमागे करायचे पिल्लू. पप्पी, पप्पीकडे जायचं नाही, पप्पी बघायचं फक्त. <coughs> पप्पी कुठे पप्पी? सो ॲक्च्युली मी बाहेरच होतो दुपारी, तिला झोपवल्यानंतर मी बाहेर गेलो होतो. सो मी डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता आलोय. सो त्याच्यामुळे ती घरी मम्मीला एवढं परेशान केलंय की मम्मी बिचारी एकदम, तिचं डोकं पण खूप दुखतंय विद्याचं. सो ती एकदम पॅक झालेली आहे. आता बघू, जर नाहीच राहिलं तर मग मे बी डॉक्टरकडे पण जावं लागेल, पण बघूया. ॲक्च्युली ना ती एवढं लय त्रास देते, म्हणजे आरवीचं बोलायचं गेलं ना ती तिला बसून पण नाही देत ना काही करून देते. सो त्याच्यामुळे खूप त्रास दिल्यामुळे ना ती बिचारी एकदम थकून जाते आणि तिला असं वाटतं की काय करून काय नाही. हो, हळूहळू, जास्त पळू नको. सो विद्याच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर खूप मुश्किल आहे एवढं सगळं काम करणं, कारण एवढं मी ऑब्झर्व केलं, कोणा ना कोणाच्या घरी ना कोणी ना कोणीतरी हेल्प करण्यासाठी असतो. पण इथे एक प्रॉब्लेम असं झाला आहे की तिला सगळ्या गोष्टी करायच्या, इव्हन तिला इच्छा असो किंवा नसो तरी तिला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सो त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं, पण मी पण काही करू नाही शकत सध्या, कारण आता मी पण कामावरती जातो, कामावरून घरी येतो. तिला वाटतं खूप काही गोष्टी मी पण करायला पाहिजे, पण जसं मला होतं त्या पद्धतीनं मी करतो. तर माझ्याकडून तिला जास्त हेल्प होत नाही हे मला पण माहिती आहे, पण आता शेवटी पर्याय नाही आहे. तो ती ॲडजस्टमेंट आता करावीच लागेल तिला पण किंवा मला पण. सो बघूया अजून थोड्या दिवस, तारवी एकदा मोठी झाल्यानंतर मग काय मग काय एवढा त्रास होणार नाही आहे, बघूया. आरवी काय करते बाबू तू? बघ काय करते दीदी, दीदीला हाय कर.
हळू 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 हळू. घाबरते ना दीदी पण वाऱ्याला, तू पण घाबरते ना. गेला गेला वारा गेला. <laughs> हळू, तिकडे नाही जायचं बाबू. ए आरवी, हॅलो, ए तिकडे नाही जायचं. कुठे झाले तिकडे? सो ही पार्किंगची बिल्डिंग आहे. मला याच्यामध्ये पार्किंग नाही भेटली, पण ठीक आहे, माझी पार्किंग मला ओपन पार्किंगमध्ये भेटले. आधी मला असं वाटलेलं की मला इथेच पार्किंग भेटली, पण जेव्हा मी चेक करायला गेलो की मला कळलं की माझी पार्किंग इथे नाही, माझी पार्किंग बाहेर भेटली आहे. सो ह्या साईडला जे आहे ना, ह्या साईडला जे तुम्हाला दिसते ना गाड्या पार्क केल्या, तो ह्याच साईडला आणि तुम्ही जे झूम करतोय ना, ही जी गाडी दिसते ॲम्ब्युलन्ससारखी, याच्या पाठीमागे माझी पार्किंग आहे फोर व्हीलरसाठी. आपल्याकडे फोर व्हीलर सध्या आहे नाही, सो बघूया फ्युचरमध्ये घेऊ. ए हाय कर दीदीला, हाय हाय दीदी हाय. पाऊस येईल असं वाट- सो आरवी आणि आम्ही खाली आलोय ना, आरवी खूप घाबरलेली एकदम पावसाला बघून आणि छत्री बघून पण खूप घाबरली ना. पिल्लू तू पावसाला काय घाबरायचं बाबू, छत्रीला घाबरते ना तू? हम्म? सो पाऊस एवढ्या जोरामध्ये आला होता ना, तर मी छत्री उघडली आणि तिला आडोशाला घेऊन आलो. सो मॅडम एवढे एवढे घाबरले ना, पळत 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 पावसात पावसात पळायला बघत होते मॅडम. पावसामध्ये नाही पळायचं बाबू, पाऊस आला ना तर आपण छत्री उघडतो ना पावसासाठी. सो ही छत्री आहे. सो बिचारी खूप घाबरली छत्रीला बघून उघडल्यावरती. बाबू छत्री असते, घाबरायचं नाही. सो पाऊस आलेला आहे. सो चला आता आम्ही जातो घरी. आता घरी जावं लागेल कारण पाऊस आलेला आहे. सो है ना, बाबूला आज दिवसभर तिला मी खाली घेऊन नव्हतो आलो, आज पहिल्यांदाच तिला मी खाली घेऊन आलोय है ना. मध्ये तिचे दोन तीन राऊंड होतात, मी घरी थांबलो तर खाली आणायला खाली गेलो, तिला घेऊन जातो, पण आज ॲक्च्युली घेऊन नाही गेलोय. अं, रविकुमार जैन फोन करतो, एक मिनिट थांबा. सो फायनली पाऊस गेला परत. एवढं घाबरायचं नाही पिलू, चल जायचं घरी. हम्म? अरे बाबू छत्री आहे बघ आपल्या पावसासाठी आहे. कशी घाबरते तू, दाखव घाबरून. हा कशी घाबरते, अशी घाबरते का? सो छत्री उघडल्यावरती मॅडम अशा घाबरतात, एकदम रडायला सुरुवात करते. सो मी छत्री नाही उघडली आहे, पाऊस आता सध्या नाही चालू, सो त्याच्यामुळे मी पटकन घरी जातो, तर परत पाऊस यायचा ना आम्ही भिजून जायचो. सो वातावरण तर बघा काय वातावरण झालंय मस्त पलावामध्ये. हा बघा हे वातावरण आहे.
कर बाय कर. कशी घाबरते तू छत्री उघडल्यावर, कशी घाबरते? हा काकांना सांग म्हणा मी घाबरले आज पण. छत्री उघडली का मॅडम लगेच घाबरते.
एवढी मोठी मुलगी
हा ना, छत्रीला घाबरते पिल्लू. मग भिजून द्यायचं तुला. सो फायनली आम्ही आलेलो आहे लिफ्टमध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. सो आरवीचा घाबरायचा कार्यक्रम झालेला आहे. सो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सो चला आता आपण जाऊया घरी. व्हिडिओला इथेच क्लोज करूया, स्टॉप करूया. उद्या आपल्याला ऑफिसमध्ये जायचे, आठ वाजता आपली गाडी आणायची. बघूया गाडी जर व्यवस्थित झाली असेल तर आपण आठ वाजता घेऊन येऊया. आणि काय करते तू हे? चलो चला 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 चला. सो हाय मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे घरी आणि आता विद्या बनवत आहे, ते खिचडी बनवते, कारण आरवी रोज संध्याकाळी खिचडी खाते. सो आणि काल
Acting.
Oh my God, acting भारी करते तू. सो आरवी आलेली आहे, रिमोट माझ्याकडे देऊन गेली, कारण बोलते टी व्ही लाव, आता खूप झालं तुझी नाटकं, गपचूप ये आणि टी व्ही लाव. हे बघा कशी करते ती. सांग तू काय करते सांग. हा रिमोट कोणी दिला माझ्याकडे? हा हाय कर, हाय. किस दे, फ्लाइंग किस असा. हा सो गरम झालेले, चला आता आम्ही फॅन खाली जा जाऊया. चलो. सो चला, तिचं खिचडी बनवून झाल्यानंतर तिला खिचडी द्यायची. सो मेन व्हायला आपण आता तिची टी व्ही लावूया. या मम्मीची वाट पूर्ण लागलेली आहे, सहा महिने वर्षभर झाले, दोन वर्ष म्हणजे पहिले तरी गावाला मम्मी होती थोडी त्याला हेल्प करायला, पण आता इथे तो पूर्ण आता वर्ष होत आले. जो आले वर्ष झालं असेल ना आलेलं तू इथे, का दोन वर्ष, दीड वर्ष ना, दीड वर्ष झाले. त्या दीड वर्षामध्ये तिची पूर्ण ये वन टू थ्री.
हा घे. हो हो ओ my God, कुठे गेली, कुठे गेला बॉल? ये घेऊन, घाबरत नको, गॅलरीत घेऊन ये, जा जा घेऊन ये. सो गॅलरीमध्ये ती बॉल घेऊन गेलेली आहे. काम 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 दे माझ्याकडे. हा ये. अरे घे, दे माझ्याकडे. हो हॅलो, ही कसली ऍक्टिंग आहे? ओ my God, Messi Messi काय मेस्सी, ओ मेस्सी. पुढे पडशील, हळू हळू. सो आता ही फुटबॉल खेळायला लागलेली आहे, पण आता प्रॉब्लेम असा आहे की मोबाईल तर चालू केला आहे, पण आता मोबाईल बंद नाही करू शकत. हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. सो मॅडम आता जेवण होईपर्यंत मॅडमला आता असंच ठेवावं लागणार आहे. दे इकडे माझ्याकडे बॉल. ए काय तू काय मेस्सी आहे का फुटबॉल खेळणारी? सो आता आरवी गोला, वन टू थ्री. कुठे गेलीस तू? गोल, वन गोल. हा वन गोल झाला. ये ये दुसरा गोल. येस. कुठे गेला बॉल घेऊन ये? ते बघ इकडे गेला. पुढे बघ, पुढे बघ. खूप मस्ती करते आणि रडते पण खूप. दिवसभर त्रास देते मम्मीला. आता माझ्या पुढे बघ कसे खेळते, खता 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 हसते. बघा कशी हसते मम्मीला त्रास देऊन. कच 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 हसते, कच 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 कच. दिशम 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 बिशम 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 ए दिशम ए दिशम ए दिशम बिशम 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 ये बिशम बिशम. ये बॉल. तू मगाशी कुठे गेली होती सांग मला? कुठे गेली होती तू मगाशी? आ कुठे गेली होती सांग ना. हळूहळू ये, व्यवस्थित यायचं. दे.
जिशम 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 ये ये डिशम ये डिशम. घे बॉल घे. ओ हॅलो आरवी, ओ मॅडम, ओ हो क्या बात है. सो बघा माझ्या बायकोनी काय आणलेलं आहे खाण्यासाठी, सफरचंद. ओ my God. चला आता आपण सफरचंद खाऊया मित्रांनो. थोडासा नाश्ता, हळू हळू. हा हा हा. हे काय करते तू? ही कोणती स्टाईल आहे खेळण्याची? बाहेर नाही, हातात घे. पप्पा कुठे? पप्पा, मम्मी कुठे? बाबू, मम्मी, पप्पा को किसी दो, पप्पा को किसी दो, किसी दो, पप्पा को दे दो. मुआ. तुला खायचं? खाणार खाणार का? हम्म. हळू, ते नको हळू. स्टँड नाही आलो बाबू, लागेल पाय, पायाला लागेल ना आरवी. पापा को कैसी दे दो, पापा को कैसी दे दो जल्दी, पापा को किसी दे दो. हाँ ये पापा को किसी दे दो. मुआ.
बाबाच्या बॉलवरून पडशील तू, तर बॉलवर बसायचं नाही. उधर उधर खाली बसायचं नाही त्याच्यावर. पाय नको मारू, तू काय फुटबॉल प्लेअर नाहीये. तू फुटबॉल प्लेअर आहे.
चल केस
दोन गोंडे बांध ना.
हाफ दे.
आरवीचे गोंडे बांधूया आता दोन्ही.
हाफ हाफ हाफ
हा माझ्या वस्तू का ते निघ दे ना.
अर्धा पाहिजे.
अरे अर्धेच एवढं आहे का थोडंच आहे.
नकोय मला. देतात तसं जमत थोडा.
काय बघ काय बघ. हेलो, पापा को किसी दो, किसी दो पापा को, पापा को किसी दो, आइए पापा को किसी दो, दो किसी पापा को. मम्मी बसली म्हणून तिला त्रास झाला आता लगेच. का काय का मम्मीला बसले तुला त्रास होतो? कुठे लागते आरवी?
अरे मागे मागे
खेळणी पे ती खेळणी घेणार आहे. ठीक आहे.